मातृभाषा म्हणजे काय हो? मातृभाषा म्हणजे मुलगा आईकडं आपली गरज ज्या भाषेत व्यक्त करतो ती मातृभाषा. कुणीतरी असं ठरवलं की आत्ताची जी प्रमाण भाषा आहे ती ब्राह्मणांची आहे, आणि मग एकदा ती गोष्ट जिथे आली की जणू काही स्थानिक भाषा ज्या आहेत, बोली भाषा आहेत, ते बहुजनांच्या आहेत. हे तुम्हाला कोणी सांगितलं? खानदेशामधला ब्राह्मण, अहो तो अहिराणी बोलणारच ना, तो थोडंच म्हणणार की मी पुण्याची भाषा बोलतो म्हणून. तेव्हा हा जो वाद आहे ना, एका मर्यादेपर्यंत ठीक आहे हो, पण तो इतका ताणला लोकांनी आपल्या महाराष्ट्रात, आणि त्याचं कारण जातीयवाद आहे. मी जे प्रमाण भाषेत सांगतो ते सगळं सांगण्याची, व्यक्त करण्याची क्षमता माझ्या बोलीमध्ये आहे का? मग नसेल तर माझं कर्तव्य काय की ती समृद्ध करणं. तसं मी नाही करणार, मी फक्त अस्मितेच्या नावाने हे करणार. अस्मिता म्हणजे त्या भाषेबद्दल आस्था असली पाहिजे, तिचं सांभाळ करता आलं पाहिजे, तिचं संवर्धन करता आलं पाहिजे. आणि ते अशा पद्धतीने नाही होणार की याच्यावरती बहिष्कार टाक, हे नाही करायचं, असं नाही करून चालणार. भाषेचा संबंध शेवटी माणसाच्या कृतीशी असतो. तुमची भाषा किती मोठी होणार, तुमची कृती जेवढी मोठी होणार, तुमचं कर्म जेवढं व्यापक होणार, तेवढी तुमची भाषा व्यापक होणार. भाषा ही शेवटी माणसाचं जगणं सोपं करणारी, सुलभ करणारी एक गोष्ट आहे. ते हत्यार आहे एका अर्थाने. माणूस हा भाषेत जगतो. भाषा जोपर्यंत तुमच्या जगण्याच्या गरजा पूर्ण करते तोपर्यंत ती भाषा टिकते.
सत्ता आणि भाषा यांचा एक जवळचा संबंध आहे.
निश्चित.
त्यामुळे मराठी भाषेत जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मला दोन प्रश्न आहेत की मराठी भाषा ही ज्ञान भाषा आहे का, आणि मराठी भाषेतनं राज्यकारभार करणं खरंच प्रॅक्टिकली शक्य आहे का? कारण की असे खूप शब्द आहेत मराठीत जे राज्यकारभारात थोडे अवघड वाटतात.
हे पहा, करायचं म्हटलं ना तर अवघड नसतं. मी तुम्हाला उदाहरण देईन की ज्यांना आपण यहुदी किंवा ज्यू म्हणतो ते काही हजार वर्षांपूर्वी त्यांना त्यांच्या मूळ ठिकाणावरून हाकलून दिलं. बरं, हाकलून दिल्यानंतर ते काही एके ठिकाणी थांबले का? जसं पारशी लोक आले इराणमधनं भारतामध्ये आले, ते सुद्धा गुजरात, महाराष्ट्र यांच्या ह्याच्यात राहिले, बाकी कुठे फारसे फारसे नाही गेलेले, म्हणजे एकाच ठिकाणी होते ना. त्यांनी काय केलं, त्यांनी मग गुजराती भाषा आत्मसात केली, त्यांची भाषा ते जवळजवळ विसरले. पावर का एके ठिकाणी असून सुद्धा. आता हे मंडळी जी आहेत त्यांची मूळची जी भाषा होती ती हिब्रू भाषा म्हणतो आपण तिला. आता मला सांगा, ज्यू लोक कुठे कुठे गेले नसतील, युरोपात सगळीकडे गेले, भारतात सुद्धा आले. त्यामुळं त्यांची भाषा ते खरंच विसरले हो. काही धार्मिक विधींपुरती असेल, त्यांचा जो कोणी काय म्हणा त्याला पुरोहित असेल, त्याच्यापेक्षा काय. पण जेव्हा त्यांनी इस्रायल नावाचा एक देश नव्याने निर्माण केला आणि त्यांनी निर्णय घेतला, त्यांनी ठरवलं की आपल्या भाषेचं पुनरुज्जीवन झालं पाहिजे, आणि केलं ना त्यांनी. हा एक चमत्कार आहे. म्हणजे भाषिक व्यवहार हा स्वाभाविक असतो, कृत्रिम काही करता येत नाही, अशा पद्धतीची एक कल्पना आहे. त्या कल्पनेला त्यांनी अक्षरशः छेद दिला की त्यांनी एका जवळजवळ मृतप्राय भाषेचं पुनरुज्जीवन केलं आणि आज ती भाषा तिकडे सगळीकडे आहे. त्यामुळे आपण असं म्हणण्याचं काहीच कारण नाही, करायचं म्हटलं तर करू शकतो आपण.
आता ते करण्यावरती अनेक मर्यादा असतात. म्हणजे कसं आहे की इस्रायल हा एकच देश आहे, तो दुसऱ्या कुठल्या देशाचा भाग नाही, त्याच्यावरती दुसऱ्या कोणाचं कंट्रोल नाही. तसं महाराष्ट्राचं नाही म्हणता येत. महाराष्ट्र भारताचं एक घटक राज्य आहे, त्यामुळे शेवटी संबंध कुठे येतो? केंद्राच्या सत्तेशी येतो. मग आपोआप तिथं जो व्यवहार होतो तो मराठीतून होत नाही. भले तुम्ही तिथं एखादा खासदार मराठीत बोलला आणि त्याचं भाषांतर करण्याची सोय झाली म्हणून काय त्यांनी प्रश्न सुटतो का? नाही. तो व्यवहार होताना शेवटी इंग्रजीतून किंवा हिंदीतूनच करतात लोक ते. त्यामुळं ह्याचा आपण याची दखल घेतली पाहिजे आपण की करायचं म्हटलं तर करू शकतो. त्याला एक विल म्हणतो आपण, एक इच्छाशक्ती असते, ती आपल्याकडे कितपत आहे आपल्याकडे. म्हणजे नुसतं दरवेळेला आपण काय करतो, काही झालं की ते राज्यकर्त्यांकडे बोर्ड दाखवायचं आणि विरोधी पक्ष ते करतातच.
हो.
म्हणजे आजचा विरोधी पक्ष काल सत्ताधारी असला किंवा उद्या सत्ताधारी झाला तर मग आजचे सत्ताधारी पक्ष त्याच्याबद्दल तशाच प्रकारे वागणार. हे ते टार्गेट होतं ना. मग चला, म्हणजे हे भाषेच्या बाबतीत हे नाही आहेत नीट, अमुक करत नाहीत, तमुक करत नाहीत, ही गेम चालत राहणार. पण मुद्दा काय माहिती आहे का, की सरकारच्या बरोबर सामान्य माणसाची जबाबदारी आहे. आपण काय करतो, मराठी शाळा बंद पडायला लागल्या. का बंद पडायला लागल्या हो? अहो, पालक व मुलं घालत नाही शाळेत म्हणून बंद पडल्या. सरकारने काय बंद पडले का? सरकारने काही फतवा काढला की शाळा बंद करा? किंवा सरकारने पालकांना सांगितलं का, सक्ती केली का की पाठवू नका आपली पोरं शाळेत? जेव्हा मुलं जर इतकी खाली यायला लागली की ती शाळा चालवणं आर्थिक दृष्टिकोनातून खरंच शक्य होत नाही सरकारला. मग आपण लगेच काय करणार, सरकारला दोष धरणार. म्हणजे सरकारचा त्यात हिस्सा असेल तो नाकारता, पण आपलं आहे की नाही त्याच्यामध्ये? आपण त्याच्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करतो. म्हणजे जे मराठीच्या नावाने गाळा काढतात त्यांच्या घरात जाऊन बघा कुठे गेली पोरं त्यांची, असा मुद्दा आहे ना.
पण मग काय केलं पाहिजे सर? म्हणजे तुम्ही आता या सगळ्या संस्थांवरती इतके वर्ष आहात आणि तुमचा एवढा अभ्यास आहे, तुम्हाला काय दिसतं की
नाही, मी संस्था विचार काय करणार करून करून, संस्था तुम्हाला काही प्रोव्हिजन्स म्हणजे काही यंत्रणा निर्माण करतील, काही गोष्टी देतील. समजा तुम्हाला शब्दकोश पाहिजे, ते संस्था निर्माण करणार. पण तो शब्दकोशाचा उपयोग करायचा नाही की नाही करायचा हे कोण ठरवणार आहे? संस्था थोडी ठरवणार. शेवटी मी तुम्हाला खरं सांगू का, हा प्रश्न बॉईल डाऊन्स म्हणतो आपण त्याला. शेवटी तो सामान्य माणसाचा प्रश्न ठरतो.
पण मग
सामान्य माणसाला म्हणजे आपण सामान्य माणूस म्हणून त्याचा खरा अपमान करतो आहोत. शेवटचा घटक कोण असतो सगळं ठरवणारा, करणारा, करता करवता, हा सामान्य माणूस आहे. जे कुणी असतात वर सत्ताधारी वगैरे, विशेषतः लोकशाहीमध्ये तरी ते त्यांचे प्रतिनिधी आहेत. मग तुम्ही जसे असताना तसं त्याचं प्रतिबिंब त्यांच्यात पडतं. त्यांना मराठीचा अभिमान नाही असं तुम्ही म्हणताय, तसं तुम्हाला नाही आहे. काय हिंमत आहे त्यांची? म्हणजे तुम्ही जर समजा तुमची मुलं नातवंड शाळेत टाकली मराठी शाळेमध्ये, तर सरकार ते बंद करू शकतं काय? असं नाही आहे. म्हणजे हे मला सांगायचं की संस्थात्मक ज्या यंत्रणा आहेत ना त्या तुमच्यात फारसं अवेअरनेस निर्माण करू शकतील.
पण शेवटी जे काही करायचं आहे अल्टिमेटली ते तुमच्या हातामध्ये आहे.
पण मग तुम्ही जेव्हा सर बघता तेव्हा मराठी भाषेसमोर काय तुम्हाला वाटत की हां ही चॅलेंजेस आहेत आत्ता आगामी काळामध्ये? कारण की आत्ता जे काय ओरड ऐकू येते ती असे येते की आता पुढची पिढी वाचत नाही किंवा मग मराठी साहित्य त्यांना माहिती नाही किंवा मराठी गोष्टी जे काही सांस्कृतिक गोष्टी असतात ज्या आत्तापर्यंत चालत आल्या होत्या त्या पुढच्या पिढीला माहिती नाही.
म्हणजे हे पहा, ज्या गोष्टी त्यांना मराठी सोडून इतर भाषेतनं मिळतात त्या गोष्टी तुम्ही त्यांना मराठीतून उपलब्ध करून दिल्या पाहिजे. त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कुठला, तो म्हणजे रोजगाराचा असतो. तर इंग्रजी भाषेतून जेवढा रोजगार जागतिक पातळीवरती उपलब्ध होतो तेवढा मराठीतून तुम्ही करू शकाल का? त्याचं उत्तर नाही आहे. मग तुम्ही महाराष्ट्रात निर्माण करू शकाल त्यांच्यासाठी. महाराष्ट्रात किती जागा निर्माण करणार, त्याला मर्यादा आहेत ना. पण शेवटी तुम्हाला कुठेतरी जागतिक व्यवस्थेशी जुळवून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला त्यासाठी इंग्रजी असेल किंवा दुसरी कुठली भाषा असेल, लक्षात घ्या, ती अपरिहार्य आहे. तर ते मान्य करून ते स्वीकारून मराठी भाषेला तिथपर्यंत कसं नेता येईल, तर ती तुमची अस्मिता. अस्मिता म्हणजे शेवटी काय असतं हो? अस्मिता म्हणजे आपल्याला ते त्या भाषेबद्दल आस्था असली पाहिजे, तिचं सांभाळ करता आलं पाहिजे, तिचं संवर्धन करता आलं पाहिजे. आणि ते अशा पद्धतीने नाही होणार की याच्यावरती बहिष्कार टाक, हे नाही करायचं, असं नाही करून चालणार. तुम्हाला त्या हे करताना तुम्हाला त्याच्यावरती पकड सोडता कामा नये. म्हणजे मराठीचा हे वाढवा म्हणजे याचा अर्थ इंग्रजी सोडा असं नाही होत, लक्षात घ्या.
पण मग मराठी भाषा जर का आपण बघितली तर काय असं सांगितलं तर की एखादी म्हणजे जर का असं अतिक्रमण चालू राहिलं एखाद्या भाषेवर दुसऱ्या भाषेचं तर एखादी भाषा नामशेष होते. तर खरंच अशी एखादी भाषा नामशेष होते, संपून जाते?
नाही नाही, हो हो, झालेले आहेत, पुष्कळ झालेले आहेत. आता अमेरिकेमधल्या भाषा असतील, जेव्हा पाश्चात्य लोक तिथे गेले अमेरिकेत, कोलंबस समजा पहिल्यांदा गेला आणि कोलंबसानंतर मग एक एक म्हणजे पहिल्यांदा स्पॅनिश लोक गेले असतील, मग पोर्तुगीज गेले असतील आणि मग सगळे सगळे लोक तिथे गेले आणि त्यांनी ते अमेरिका नावाचं शेवटी राष्ट्र निर्माण केलं. काय झालं तिथल्या अगोदरच्या लोकांच्या भाषेत, ते भाषा तर सोडाच पण लोकसुद्धा नष्ट झाले ना तिथे. तेव्हा हे होऊ शकतं. कसं आहे शेवटी बघा, भाषा शेवटी काय आहे, भाषा ही शेवटी माणसाला माणसाचं जगणं सोपं करणारी, सुलभ करणारी एक गोष्ट आहे. ते हत्यार आहे एका अर्थाने. माणूस हा भाषेत जगतो, लक्षात घ्या. तेव्हा जोपर्यंत त्या भाषेत जगणं शक्य आहे, असं आपण हवेमध्ये जगतो, आपल्याला प्राणवायू लागतो आणि प्राणवायू घेतल्यामुळे आपण जिवंत असतो. आता अशी एक कल्पना करा की तुमच्याकडच्या प्राणवायूची शक्ती कमी व्हायला लागली, असे इमॅजिन, म्हणजे अशी एक विज्ञानकथा होऊ शकेल ना की प्राणवायू म्हणजेच काहीतरी गडबड झाली, म्हणजे प्राणवायूच प्रदूषित झाला समजा, तर मग तुम्हाला दुसऱ्या एखाद्या वायूचा आधार घ्यावा लागेल की त्याला सप्लिमेंटरी असेल कमीत कमी, भले सबस्टिट्यूट नसला तरी सुद्धा.
तसं भाषेचं आहे ना, भाषा जोपर्यंत तुमच्या जगण्याच्या गरजा पूर्ण करते तोपर्यंत ती भाषा टिकते. जेव्हा भाषा या भाषेतनं आपल्या गरजा पूर्ण होत नाहीत असं भाषा बोलणाऱ्या लोकांच्या लक्षात येतं ना, तेव्हा ते जगण्याला प्राधान्य देणार ना. मग ते आपोआप दुसऱ्या भाषा त्या तयारच असतात. आक्रमण म्हणजे तरी काय त्याच्यामध्ये आपण घेतो ना ते, आणि आपण काय घेतो त्या गोष्टीत. कारण आता लक्षात येतं की आपल्याला आत्ता आपल्या आता म्हणजे असं इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजी शिकल्याशिवाय नोकऱ्या मिळणार नाही, ते जेव्हा लोकांच्या लक्षात आलं तेव्हा आपोआप इंग्रजी शिकायला लागले. फारसी भाषेच्या संदर्भात मुसलमानांच्या राज्याच्या वेळेला हेच झालं ना. त्यामुळे भाषेचा संबंध शेवटी जगण्याशी असतो. त्यामुळं म्हणजे कुठं शेवटचा मुद्दा मी तुम्हाला सांगेन या संदर्भातला की आपल्या गरजा आपण भाषेतनं व्यक्त करतो. मूल आईकडे एखादी गोष्ट मागते, मातृभाषा म्हणजे काय हो? मातृभाषा म्हणजे मुलाने आईकडं, मुलगा आईकडं आपली गरज ज्या भाषेत व्यक्त करतो ती मातृभाषा. हे लक्षात घ्या. ओके, तर तो संबंध आहे. आता हे लहानपण आहे, तो मोठा झाला, मग त्याच्या गरजा वाढल्या, बरोबर आहे. त्या गरजा अशा असतात की ती आई नाही पूर्ण करू शकत आणि ते घरात नाही पूर्ण होऊ शकत, त्याला बाहेर जावं लागतं. मग तो शाळेत जातो, मग तो कॉलेजमध्ये जाईल, आणखीन 10 ठिकाणी जाईल, जगाच्या पाठीवर कुठेतरी जाईल. याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा झाला की भाषेचा संबंध शेवटी माणसाच्या कृतीशी असतो. भाषा ही चैन नाही आहे, भाषा ही गरज आहे. आणि दुसरी गोष्ट, भाषा वापरणं म्हणजे भाषिक कृती करणं हे फक्त माणसाला मिळालेली देणगी आहे किंवा माणसाने ते निर्माण केलेलं आहे काही म्हणा. प्राण्यांच्याकडे तशी भाषा नसते ना. माणसं त्या भाषेतून कृती करतात, म्हणजे त्याला लिंग्विस्टिक ॲक्ट म्हणून इंग्रजीमध्ये म्हणतात. म्हणजे आता साधा मुद्दा आहे, तुमच्या लक्षात येण्यासाठी मी सांगेन, म्हणजे इंटरेस्टिंग मुद्दा आहे, मला आता आठवला तो, की पहिल्यांदा आपल्याकडे जेव्हा ब्रिटिश लोक आले की नाही, ब्रिटिश लोकांनी आणि फ्रेंच लोकांनी सुद्धा त्यांचं सैन्य इथे आणलं आणि त्या सैन्याला विशिष्ट पद्धतीने प्रशिक्षित केलं, त्याला कवायती पद्धत म्हणतो. आपल्याकडची पद्धत तशी नव्हती, बरोबर आहे. मग आपल्या लोकांच्या लक्षात आलं की अरे हे यांचं सैन्य जास्त प्रभावी आहे, मग त्यांच्याकडनं आपण ट्रेंड होऊयात. म्हणून महादजी शिंदेंनी असेल किंवा तिकडे निजामाने असेल, पहिल्यांदा फ्रेंच लोकांना आपल्यात आणलं आणि फ्रेंचच्याकडनं कवायती फौजा आपल्या तयार केल्या. ओके, नंतर इंग्रज त्याच्यामध्ये आले, नंतर इंग्रजांचं राज्यच केलं आणि त्यांची फौज तयार झाली. आता मला सांगा, त्या ज्या फौजा होत्या शिंद्यांच्याकडच्या किंवा निजामाच्याकडच्या सुद्धा असतील, त्या सैन्यांचे जे फ्रेंच किंवा ब्रिटिश अधिकारी होते ते त्यांना प्रशिक्षित करताना सैनिकांना कोणत्या भाषेमध्ये आज्ञा देणार हो?
इंग्लिशमध्ये किंवा फ्रेंच भाषेमध्ये, त्यांच्या भाषेमध्ये.
बरोबर आहे ना, म्हणजे कृती आली तिथे.
बरोबर.
ती पुढे चालली. मग फ्रेंच गेले भारतातनं, राहिले इंग्रज, इंग्रजांनी सत्ता घेतली, इंग्रजांचं सैन्य होतं. 1920च्या मागे पुढे ज्या वेळेला आपल्याकडे काँग्रेस वाढली अशी, महात्मा गांधी वगैरे आले, त्यावेळेला काँग्रेसच्यासाठी हिंदुस्थानी सेवा दल निर्माण केलं. हां, काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत त्याची एक विंग, आणि ते केलं ते नासू हर्डीकर म्हणून होते, ते संस्थापक आहेत. आणि त्यांनी ट्रेन केलं त्या सगळ्या तरुणांना, एक शिस्तबद्ध अशा पद्धतीची एक केडर मुलांची, तरुणांची. तिचं काम काय? तिचं काम सभेची व्यवस्था लावणं, कुणी कुठं बसायचं, काय करायचं, स्टेज तयार करणं, जे लोक येतील वक्ते, म्हणजे समजा गांधीजी आले किंवा मौलाना आझाद आले, त्यांचं संरक्षण करणं, त्यांना तिथपर्यंत नेणं व्यवस्थित, ह्या सगळ्या गोष्टी कोणी करायच्या? ती शिस्त तयार करण्याचं साधन म्हणजे काय? त्यांना एक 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 प्रकारची कवायतच ना, त्याला तुम्ही व्यायाम म्हणा काही म्हणा. पहिल्यांदा झालं असं की त्या हे काय म्हणतात त्याला, आज्ञा त्यांनी हिंदीमध्ये आणल्या. पण ती त्यांची हिंदी कशी होती? ती उर्दू मिश्रित हिंदी होती. लक्षात आला का मुद्दा?
हो हो हो.
ती उर्दू मिश्रित हिंदी होती, म्हणजे हिंदुस्थानी म्हणायचे कदाचित त्या भाषेला त्यावेळेला. आता ही सगळी पहिल्यांदा घडी कोणी बसून दिली? हिंदुस्थानी सेवा दल म्हणजे हर्डीकरांनी.
हर्डीकरांनी.
4-5 वर्षांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. ती पण अशाच प्रकारची एक संघटना आहे, लष्करी शिस्त असणारी, त्याच्यातही कवायत वगैरे आहे. त्यांनी काय केलं, त्या म्हणजे तो पॅटर्न तोच आहे, परंतु आज्ञा त्यांनी कुठल्या आणल्या, त्या घेतल्या का? नाही घेतल्या. का? कारण त्याच्यामध्ये हे शब्द आहेत, त्यांना शुद्ध पाहिजे होतं काय असेल ते त्यांच्या पद्धतीने भारतीय परंपरेला धरून. मग त्यांच्या सगळ्या ऑर्डर्स या संस्कृतमधून आल्या.
संस्कृतमधनं आहे.
संघाच्या शाखेत तुम्ही बघा, दक्ष, सावधान. आता खरं सावधान सुद्धा शब्द तसा भारतीयच आहे, पण तो यांनी जणू काही तो अशा ह्याच्यात गेला की त्यांना त्यासाठी दक्ष शब्द त्यांनी वापरला. वामवृत, दक्षिणवृत, हां, बायमूड दायमूड किंवा सगळ्याच गोष्टी, ती कृती आहे भाषिक. म्हणून तुमची भाषा किती मोठी होणार, तुमची कृती जेवढी मोठी होणार, तुमचं कर्म जेवढं व्यापक होणार, तेवढी तुमची भाषा व्यापक होणार. तुम्ही म्हणायला लागले की आम्ही कर्म तर नाही करणार, आम्ही फक्त कोश करू. तर कोशाने कोश लागतातच हो, तो नाही मुद्दा, पण भाषा ही कर्माने घडते, कोशाने नाही घडत नुसत्या.
नाही सर, छान मुद्दा आहे हा. पण या प्रोसेसमध्ये जेव्हा
म्हणजे एवढंच की मराठी माणसाने त्याच्या कर्माची व्याप्ती वाढवायची.
पण ही कर्माची व्याप्ती वाढवताना त्यामध्ये मराठी भाषेमध्ये जर का मराठी विषय बोलायचं तर अनेक भाषांचे शब्द त्यात हळूहळू ऍड होत जातात.
हो, होतं ना.
सो भाषेचं स्वरूप बदलतं का?
अहो, ज्या ज्या भाषेचं स्वरूप बदलतं तीच भाषा टिकते.
म्हणजे हे जे सगळे वाद होतात की प्रमाण भाषा, ग्रामीण भाषा किंवा मग बोली भाषा, तर ह्या
भाषा प्रवाही असली पाहिजे. नाही, ते सगळे राजकीय वाद आहेत. हे जे आहे ना आता चालतं ना आपल्याकडे, ते अतिरेक अतिरेक होतो त्या गोष्टीचा.
पण त्यांनी भाषा टिकते.
लक्षात घ्या. म्हणजे आता कसं सांगतो, आपल्याकडे तर जातीय आपल्याकडे तर फार पहिल्यापासून चालू आलेलं आहे. मग कुणीतरी असं ठरवलं की आत्ताची जी प्रमाण भाषा आहे ती ब्राह्मणांची आहे. आणि मग एकदा ती गोष्ट जिथे आली की जणू काही स्थानिक भाषा ज्या आहेत, बोली भाषा आहेत, ते बहुजनांच्या आहेत.
फाटे फुटले.
हे तुम्हाला कोणी सांगितलं? त्या त्या ठिकाणी असणारे जे कुणी असतील, म्हणजे उदाहरणार्थ खानदेशामधला ब्राह्मण, अहो तो अहिराणी बोलणारच ना, तो थोडाच म्हणणार की मी पुण्याची भाषा बोलतो म्हणून. तेव्हा हा जो वाद आहे ना एका मर्यादेपर्यंत ठीक आहे हो, पण तो इतका ताणला लोकांनी आपल्या महाराष्ट्रात आणि त्याचं कारण जातीयवाद आहे, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकतो. आता तुम्हाला मी गंमत सांगतो की ब्रिटिशांनी कोश तयार केले, मोल्सवर्थ वगैरे लोकांनी.
हो.
त्या कोशामधले शब्द जे आहेत ना, आजही बघा तुम्ही मोल्सवर्थमध्ये जास्तीत जास्त शब्द आहेत ते तुकाराम महाराजांच्या गाथेतले आहेत. आता त्यांना तुम्ही काय म्हणणार? तेव्हा हे जे आहे ना, याच्या एका मर्यादेपर्यंत मला कल्पना आहे, म्हणजे मी मान्य करतो, पण ती मर्यादा आपण ओलांडली आणि त्याला आपण जातीय स्वरूप दिलं. आणि जगाच्या पाठीवर कुठेही जा, काही एक विशिष्ट व्यवहार करण्यासाठी सगळ्यांना कळेल अशी जी भाषा, तिला प्रमाण भाषा म्हणतो आपण. आता झालं काय आपल्याकडे, कुणी त्यासाठी शब्द वापरला शुद्ध भाषा, त्याच्यावरती आक्षेप आहे. ठीक आहे ना, तो शब्द नका वापरू. प्रमाण भाषा कुठे नाही मला सांगा तुम्ही. इंग्रजीमध्ये काही स्थानिक बोली नव्हत्या का? तुम्ही आचार्य आचार्यांचं हे वाचा, करेचे पाणी वगैरे आत्महत्या, ते गेले होते इंग्लंडमध्ये, कमी कसं झालं वाचा, तिथे कॉकनी नावाची भाषा होती, ती इंग्रजीच भाषा.
करायचं.
आता आयरिश लोकांची भाषा थोडी वेगळी असते, बरोबर आहे, स्कॉच लोकांची भाषा थोडी वेगळी असते म्हणजे बोलताना. पण जेव्हा सगळे व्यवहार करायला एकत्र येतात, ते पार्लमेंटमध्ये बसतात किंवा लॅबमध्ये काहीतरी काम करतात, तेव्हा ते ऑक्सफर्डची प्रमाण भाषा वापरतात.
मला हाच मुद्दा विचारायचा की या दोन टोकं आहेत, की एक टोक म्हणतं की अगदी प्रमाण भाषा नको, आम्ही जी भाषा वापरू तीच व्यवहारात पण सगळीकडे असावी, आणि दुसरं म्हणतात नाही, नाही प्रमाण भाषेचा अतिहट्ट.
हां, हो,
तर मग
नाही नाही, ते अहो नैसर्गिक गोष्ट आहे, लोकांना कळतं कुठे प्रमाण भाषा वापरायची, कुठे इतर वापरायची. माझ्या घरी मी प्रमाण भाषा नाही ना बोलणार, पण मी भाषण करीन तेव्हा प्रमाण भाषा बोलीन. हां, आता मी बोली भाषेत जर बोललो तर मला टाळ्या मिळतील, पण मला हे पाहिलं पाहिजे की मी जे प्रमाण भाषेत सांगतो ते सगळं सांगण्याची, व्यक्त करण्याची क्षमता माझ्या बोलीमध्ये आहे का?
हम्म. हम्म.
मग नसेल तर माझं कर्तव्य काय की ती समृद्ध करणं. तसं मी नाही करणार, मी फक्त अस्मितेच्या नावाने नाही करणार. यास्मिन शेख, आपण ऐकून आहात नाव, की ज्यांनी मराठी भाषेच्यासाठी खूप काम केलेले आहे, त्यांचा शब्द आज सुद्धा प्रमाण मानतो आपण.
हम्म. हम्म. हम्म.
या मुळातल्या ज्यू, नंतर त्यांनी लग्न केलं बहुतेक मुसलमानांशी, आणि त्या तज्ज्ञ आहेत मराठीच्या.
हम्म. हम्म.
आता त्या प्रमाण भाषेचा पुरस्कर्ते आहेत, लक्षात घ्या, प्रमाण भाषा लागतेच तुम्हाला.
हम्म.
आता त्यांच्याबद्दल तर तुम्ही संशय नाही घेणार की त्या ब्राह्मणी आहेत किंवा त्या अमुक आहेत तमुक आहेत, तेव्हा हे धंदे पहिल्यांदा बंद केले पाहिजेत. ती सगळ्यांची गरज आहे, ती कुठल्या एका विशिष्ट समूहाची गरज नाही. हां, आता होतं कसं माहिती आहे का की त्या त्या काळात एखादा विशिष्ट समूह एखाद्या विशिष्ट भागामध्ये, भूभागामध्ये तो जास्त कर्तृत्व गाजवतो, त्यामुळे आपोआप त्याची भाषा इतर लोक स्वीकारतात. हे मनुष्य स्वभावाला धरून आहे. हां, आता ते केंद्र एखाद्या वेळेला पुणे असेल समजा, त्यावेळेला त्याची कदाचित ती भाषा सगळीकडे गेली असेल. ते सातारा असू शकतं, ते कोल्हापूर असू शकतं, ते संभाजीनगर असू शकतं. मग तो त्या त्या लोकांनी त्या त्या ठिकाणच्या त्या त्या समूहाच्या लोकांनी स्वतःची भाषा, स्वतःचं कर्तृत्व वाढवलं पाहिजे, हे मी तुम्हाला सांगेन. त्याच्याशिवाय ते आपोआप होत नाही. पण केवळ अशा याचा गोष्ट घेऊन कुठल्या तरी एखाद्या प्रमाण भाषेला कुठल्या तरी जातीची भाषा वगैरे मानणं हे हे आपल्या प्रगतीला घातक आहे. त्यांचा काय त्याच्यात तोटा होणार आहे कोणाचा, त्या भाषा बोलणाऱ्या लोकांचा?
पण मग सर, तुम्ही जेव्हा शेवटचा प्रश्न घेतो की ह्याच्या पुढं अजून काही वर्षांनी जर का मराठी भाषेचं रूप बघितलं तर प्राकृत आपली किंवा भाषाही प्रभावी तुम्ही म्हणता तसं आणि बदलत आलेले आहेत, तर मग भविष्य काय असेल मराठी भाषेचं?
म्हणजे आता हा जो मुद्दा आहे ना, आता तो मुद्दा कळायला कुठे आला की मराठी आपल्याला अधिक समृद्ध करायची. ती कशी समृद्ध होईल तर ह्या बोली भाषेंचा सुद्धा आपल्याला गंभीरपणे अभ्यास केला पाहिजे आणि ते शब्द कसे घेता येतील आपल्याला ते पाहिले पाहिजे आपण. म्हणजे आपण प्रत्येक वेळेला काय करतो समजा, आता उदाहरणार्थ म्हणजे प्रमाण भाषा वापरणाऱ्या लोकांचं तुम्हाला सांगतो, एखादा इंग्रजी भाषेतला शब्द आहे तो आपल्याला करायचा आहे, आपल्या भाषेमध्ये आणायचा आहे. मग आपण काय करणार जनरली की आपण संस्कृतमधून तो शब्द कुठला तरी आणणार, म्हणजे प्रयत्न करणार वगैरे वगैरे, काय तत्सम तद्भव वगैरे वगैरे त्या प्रकारचा प्रयत्न करणार, तर ठीक आहे ना. पण आपल्याला हेही पाहिलं पाहिजे की अशा प्रकारच्या शब्दाला प्रतिशब्द एखाद्या आपल्या बोलीभाषेमध्ये सापडतो का? सापडून जाईल ना. म्हणून बोलीभाषेंची कोश पाहिजे. आता करायचं काम सरकारी पातळीवरती चालू असतं, तो अभ्यास झाला पाहिजे. पण बोली आणि प्रमाण यांच्यातला जो विरोध दाखवतात लोक आणि त्याच्या आधारे राजकारण करतात तो नाही योग्य असं म्हणेन मी.
नक्कीच नक्कीच सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि खूप साधक बाधक आपली चर्चा झाली, त्याबद्दल खूप खूप पुन्हा एकदा धन्यवाद. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे, भाषा या विषयावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुम्ही कुठली भाषा बोलता आणि मराठी भाषेबद्दल तुम्हाला प्रेम असेल तर तुमच्या प्रतिक्रिया या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि the politics हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.